शिवसेना नेते आणि शिरूरचे माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे खेड तालुक्याचे आमदार दिलीप मोहिते यांच्यामधील राजकीय वैर सर्वश्रुत आहे. फक्त दिलीप मोहितेच नाहीत तर बहुतांश राष्ट्रवादी काँग्रेस आढळराव पाटील यांची विरोधक होती. त्यामुळेच त्यांना पाडण्यासाठी राष्ट्रवादीने जंगजंग पछाडलं होतं. अखेर दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत त्यांचा पराभव शक्य झाला. परंतु आता शिवाजीराव आढळराव पाटील हे पुन्हा राष्ट्रवादीत अर्थात स्वगृही परतलेत. त्यांचा हा पक्ष प्रवेश त्यांना फायद्याचा ठरेल की तोट्याचा, याविषयी आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. नमस्कार, मी माधुरी कुमकर, तुम्ही पाहताय for the people news. पुढे जाण्यापूर्वी आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब, फॉलो व लाईक करा. शिरूर लोकसभेचा विषय आला की आढळराव पाटील, दिलीप वळसे पाटील आणि दिलीप मोहिते यांची नावं समोर येतात. त्याचं कारण म्हणजे यांच्यातलं राजकारण. आढळराव पाटील यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश होण्यापूर्वी याबाबत आमदार दिलीप मोहिते यांना प्रश्न विचारण्यात आला होता. त्यावेळी त्यांनी थेट राजकारणातून संन्यास घेण्याचा इशारा दिला होता. आढळराव पाटील राष्ट्रवादीत आले तर आपण राजकारण सोडू असं मोहिते पाटील म्हणाले होते. त्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलीप मोहिते पाटील यांची भेट घेऊन मनधरणी केली होती. त्यानंतर अखेर आढळराव पाटील अजित पवारांच्या राष्ट्रवादीत आलेले आहेत. त्यांनी पुन्हा राष्ट्रवादीत घरवापसी केली आहे. दिलीप वळसे पाटील आणि शिवाजीराव आढळराव पाटील यांच्याबाबत विचारलं जातं तेव्हा कायम या दोघांमध्ये सेटिंग असल्याचं सुद्धा बोललं जातं. आढळराव यांच्या पक्षप्रवेशासाठी केलेल्या भाषणामध्ये वळसे पाटील यांनी हा विषय आणि त्याविषयीच्या चर्चांना पूर्णविराम देऊन टाकला आणि आमच्यात कधीच सेटिंग नव्हती म्हणूनच दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत आढळराव पराभूत झाले असं सांगितलं. शिवाजीराव आढळराव पाटील यांनी राष्ट्रवादीत तब्बल वीस वर्षांच्या कालावधीनंतर घरवापसी केलेली आहे. दोन हजार चारच्या लोकसभा निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसमधून आढळराव पाटील यांना उमेदवारी नाकारण्यात आली. त्यानंतर आढळराव पाटील यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. विशेष म्हणजे आढळराव पाटील त्या निवडणुकीत मोठ्या मताधिक्याने निवडून आले होते. आढळराव पाटील यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधील प्रवेशानंतर तब्बल वीस वर्षांनी हे वर्तुळ आता पुन्हा पूर्ण झालंय. आढळराव पाटील यांची ही घरवापसी केवळ अमोल कोल्हे यांना पराभूत करण्यासाठीच आहे. पराभवाची सल मनात आहे म्हणून आढळराव पाटलांनी आपलं जुनं राजकीय वैर बाजूला ठेवलंय. एकमेकांवर तोंडसुख घेण्याची एकही संधी न सोडणाऱ्या आढळराव पाटील आणि मोहिते यांची दिलजमाई हा त्याचाच एक भाग म्हणून सुद्धा झालेली आहे. राष्ट्रवादीत प्रवेश करताच आढळरावांनी दिलीप मोहिते यांच्यावरती कौतुकाचा वर्षाव केलाय. त्यांनी म्हटलंय, दिलीप मोहिते हे माझे खऱ्या अर्थाने जवळचे मित्र आहेत. माझ्यात आणि त्यांच्यात मतभेद असण्याचं कारण नाही. त्यांचा राजकीय जन्म जिथून झाला त्याच पक्षामध्ये मी देखील काम केलंय. राजकारण करत असताना समोरासमोर आल्यावर भांड्याला भांड लागतं, पण राजकारणाची समीकरणं बदलल्यानंतर सर्व काही विसरून आपण एक दिलाने नवीन समीकरणांशी जुळवून घेतो आणि काम करतो.
तसे आमचे दिलीपराव मोहिते स्वभावाने खूप चांगले आहेत. आमच्यात वैयक्तिक असे हेवे दावे राहिले नाहीत. जे काही झालं ते सामाजिक विषयावर झालं, अशा शब्दांत शिवाजीराव आढळराव पाटील यांनी मोहिते पाटलांवर कौतुकाचा वर्षाव केलाय. आपल्याला उत्सुकता असेल, राजकारण बदललं आहे, राजकारणाची समीकरणं बदलली आहेत. आपल्याला सगळ्यांना माझा इतिहास आणि पार्श्वभूमी माहिती आहे, पण आवर्जून सांगू इच्छितो की मी तसा हाडाचा राजकारणी नाही आहे. माझ्या घरात साधा ग्रामपंचायत सदस्यही कुणी नव्हतं. मला कुठलीच पार्श्वभूमी नाही. या आंबेगाव तालुका आणि शिरूर लोकसभेतील मायबाप जनतेने मला आशीर्वाद दिले. दिलीप वळसे पाटील आणि मी मिळून काही प्रकल्प सुरू केले. त्यामध्ये भीमाशंकर सहकारी साखर कारखाना असेल, तिथून माझ्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात झाली, असंही आढळराव पाटील म्हणालेत. अगदी टोकाचे मतभेद आढळराव पाटलांनी बाजूला केलेले आहेत. महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस सहभागी झाल्यामुळे लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपाची गणितं बदलली आहेत. महायुतीत शिरूर लोकसभा राष्ट्रवादीच्या वाट्याला आल्यामुळे शिवसेनेत असलेल्या आढळराव पाटील यांना राष्ट्रवादीमध्ये यावं लागलंय. शिरूर लोकसभा मतदारसंघातील सहा पैकी केवळ शिरूर विधानसभेत विरोधी पक्षाचा आमदार आहे. उर्वरित जुन्नर, आंबेगाव, खेड आणि हडपसर या विधानसभेत राष्ट्रवादी काँग्रेस तर भोसरीमध्ये भाजपचा आमदार आहे. त्यामुळे कागदावर तरी आढळराव पाटील यांचं पारडं जड वाटतंय. आता आढळराव पाटलांनी उमेदवारीसाठी पक्ष बदलणं हे शिरूरच्या जनतेच्या पचनी पडणार का आणि पूर्वीप्रमाणे इथली जनता त्यांना साथ देणार का, हे निवडणुकीच्या निकालामधून स्पष्ट होईल. त्यावरच आढळरावांना पक्ष बदलणं फायद्याचं ठरतं की तोट्याचं हे देखील समजेल. तुम्हाला यावर काय वाटतं ते व्हिडिओ खाली लिहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आमचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी फॉर the पीपलला यूट्यूब व फेसबुकवर सबस्क्राईब व फॉलो जरूर करा.